नमस्कार मित्रांनो, सर्वांची आवडती मालिका पारू या मालिकेत मोठा ट्विस्ट पाहायला भेटणार आहे, कारण या मालिकेत जबरदस्त खलनायकाची एंट्री आपल्यांना पाहायला भेटणार आहे. ती भूमिका कोण साकारणार आणि कोण आहे ती अभिनेत्री, हे आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. झी मराठीवरील पारू मालिकेची सध्या खूप चर्चा आहे. आता या मालिकेविषयी एक मोठी अपडेट समोर येत आहे, ती म्हणजे टीव्ही इंडस्ट्रीतील एका सुप्रसिद्ध अभिनेत्रीची या मालिकेत एंट्री होणार आहे. कोण आहे ही अभिनेत्री? पारू मालिकेत सध्या अनेक ट्विस्ट अँड टर्न असलेले दिसत आहे. आता या मालिकेत अभिनेत्री श्वेता खरातची एंट्री होणार आहे. श्वेता या मालिकेत खलनायिका म्हणून पाहायला मिळणार आहे. श्वेताने याआधी झी मराठीवरील मन झालं बाजिंद मालिकेत अभिनय केला होता. या मालिकेत तिच्यासोबत बिग बॉस मराठी पाच फेम अभिनेता वैभव चव्हाण झळकला होता. त्यामुळे श्वेताला पुन्हा एकदा मालिकेत पाहण्यास तिचे चाहते उत्सुक असतील यात शंका नाही. खलनायिका म्हणून श्वेता पारू मालिकेत काय गाजवणार याची सर्वांना उत्सुकता आहे.